आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. धरणगुत्तीमध्ये महालक्ष्मी मंदिरात चोरी, देवीच्या मूर्तीवरील सोन्या चांदीचे दागिने चोरांनी केले लंपास. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती या गावामध्ये असणारे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिरात चोरी झाल्याचे स समजते. पहाटेच्या वेळेस नागरिकांना मंदिर खुले असल्याचे दिसले, त्यामुळे आत जाऊन पाहिले असता चोरी झाली असल्याचे समजले. सदर चोरी मध्यरात्री झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मंदिराचे लोखंडी गेट तसेच आतील मंदिरद्वाराला असणारे कुलूप तोडून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करून देवीच्या मूर्तीवरील सोन्याचे तसेच चांदीचे दागिने, त्याचबरोबर तिजोरीमधील काही मौल्यवान देवीच्या वस्तू चोरांनी लंपास केल्याचे समजते. मंदिरात चोरी चोरी झाल्याचे कळताच D Y S P Rohini Solanki madam, Shirol police स्टेशनचे सरनाईक साहेब व अन्य पोलीस दल, गावाचे पोलीस पाटील भाणोसे साहेब यांनी सदर ठिकाणी पोहोचून मंदिराची पाहणी केली. महालक्ष्मी मंदिरा परिसरात तसेच मंदिरात सी सी टी व्ही कॅमेरे असून ही चोरी झाल्याचे समजते, पण मिळालेल्या माहितीनुसार चोळा चोरांनी कॅमेरा कनेक्शन तोडून चोरी केल्याचे समजते. सदर ठिकाणी कोणी चोरी करताना किंवा पाहिलं असल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.